मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, आजचं शासन परिपत्रक पाहूयात. बघा, आजचं शासन परिपत्रक आहे ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचं नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, तसेच मे Vinsys I T Services Private Limited, Pune. बघा, विषय आहे सन दोन हजार पंचवीसची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया विहित वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याबाबत. बघा, संदर्भ शासन सम क्रमांक दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीचे पत्र. बघा महोदय, उपरोक्त विषयास संदर्भाधीन शासन सम क्रमांक दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचे वेळापत्रक घोषित करण्यात आले आहे. सदर वेळापत्रक माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये दिलेल्या निर्देशानुसार घोषित करण्यात आले असून त्यानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबविण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात आला आहे. त्यामुळे प्रधान सचिव ग्रामविकास यांनी या विषयाबाबत चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झालेल्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार पूर्ण करण्याची सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार विहित वेळेमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची आपणास विनंती आहे. बघा, सदरील पत्र आहे कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांचं. मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी शासनानं प परिपत्रक निर्गमित केलेलं आहे की विहित वेळापत्रकानुसार या ठिकाणी कारवाई करण्यात यावी जिल्हांतर्गत बदल्यासाठी. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की बदल्या ह्या यावर्षी होणारच असून त्या नियमित वेळापत्रकानुसार होणार आहेत. कारण तसं अवमान याचिका नागपूर उच्च न्यायालय यांनी अवमान याचिकेद्वारे या ठिकाणी शासनानं स्वयंघोषणापत्र दिलेलं आहे. त्यामुळे बदल्या ह्या वेळापत्रकानुसार होणार आहे. असेच अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.